नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज वीस जानेवारी दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच वीस आणि एकवीस जानेवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम पाहायच्या गेल्या तर भारतात सध्या कोणती सिस्टीम सक्रिय नाही आहे, पण महाराष्ट्रापासून अरबी समुद्रापर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय झालेली आहे आणि उडीसापासून तेलंगापर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय झालेली आहे. त्याच्यामुळे मागील दोन दिवसांपासून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे व दक्षिण महाराष्ट्र या भागात थोडंफार अंशतः ढगाळ हवामान होत आहे. याच्यामुळेच या ट्रफमुळेच आता हवेची दिशासुद्धा थोडीशी बदलेल. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रवाह थोडाफार पुढील चार पाच दिवस थांबेल, तिथून पुढे परत एकदा थंडीला सुरुवात होईल. आता आजपासून थोडीफार थंडी कमी होईल, कारण बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो थोडाफार राज्यात चालू आहे आणि अरबी समुद्रावरून सुद्धा पश्चिमेकडून येणारं वारं आपल्या राज्यात येत आहे. त्याच्यामुळे उन्हाची तीव्रता आणि उष्णता वाढेल आणि थंडीचं प्रमाण थोडंफार कमी होईल. त्यानंतर आजचा आणि उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर विदर्भातील हे सर्व जिल्हे, मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या सर्व पट्ट्यात आज आणि उद्या म्हणजेच वीस आणि एकवीस जानेवारी थोडंफार हलके मध्यम ढग या सर्व जिल्ह्यातून दिसतील. पावसाची शक्यताही नाही आहे. या सर्व भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. कोकणात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हलके मध्यम ढग कुठेतरी दिसतील, पावसाची शक्यता या भागात सुद्धा नाही आहे. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव या भागात जास्त प्रमाणात काही ढग नसणार आहेत, कुठेतरी हलके मध्यम. आणि मुंबई विभागात आकाश हे पूर्णपणे निरभ्र राहील. पावसाची शक्यता राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. फक्त हा जो पट्टा आहे हा सर्व या भागातून ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यताही नाही आहे. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर आता पुढील चार ते पाच दिवसात थंडी थोडीशी कमी होईल, दिवसाचं तापमान हे वाढेल. परत चार पाच दिवसांनी थंड वाऱ्याचा प्रवाह उत्तरेकडून चालू होईल आणि परत एकदा थंडीचं प्रमाण हे वाढेल. विदर्भ, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात थंडीचं प्रमाण हे कमी होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे आहेत, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या भागात थंडी थोडीशी कायम राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजेच वीस आणि एकवीस जानेवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.